चला, काय बनवायचं आता?
पाणीपुरी.
आता मुलींची फरमाईश आहे पाणीपुरी.
पाणीपुरी.
तर आपण पाणीपुरी खाल्ली बरं का लय वेळा, पण एकत्रीची खाल्ली. आज घरी बनवायची आहे.
हम्म.
तर चला पहिला सुरुवात करूया पुरीपासून आणि पुढं प्रोसेस बघत राहा.
हम्म.
चला आता पाणीपुरी बनवायची म्हणल्यावर पहिल्यांदा तर पुऱ्या लागते त्या. तर आपण पुऱ्या काय त्या आणणार नाही, आपण घरच्या घरीच पुऱ्या बनवणार आहोत.
हम्म. हम्म.
तर इथं घेतलं बघा मी गव्हाचं पीठ आणि जेवढं गव्हाचं पीठ घेतलं तेवढाच गरा पण घेतलाय,
हम्म. हम्म. आणि मीठ.
मीठ टाकलंय.
ए घुस सर बाजूला.
आता हे आपण तिंबून घेऊया आता. तर चला आपलं पीठ एवढं आता तिंबून झालंय बघा मस्तपैकी. आता ह्याला मुरू देऊया.
हम्म.
चांगलं मुरलं का मग ह्याच्या पुऱ्या करूया. तर इथं ठेवूया असंच आपण झाकून आतमध्ये. चला आता आता आपलं पीठ तर भिजायला ठेवलंय आपण. आता आपण पुढची प्रोसेस करूया, म्हणजेच बटाटा उकडून घेऊया. चला बटाटा उकडून घेऊया. चला इथं बटाटं आणि चवळी शिजते तर आपण इथं पुदिन्याची चटणी पण तयार करूया. त्यासाठी घेतलं बघा थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, अजून घेते कोथिंबीर, पुदिना एवढाच बास झाला. परत मिरची घ्यायची, अजून काय काय लागणार आहे तुम्ही बघत राहा. तर ह्यात मी बघा अजून थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन चार लसणाच्या पाकळ्या पण घेतल्या आणि उगं चार तुकडा अद्रकचं पण घेतले. तर आता ह्याला वाटून घेऊया. आणि सॉरी मिरची पण टाकली आहे बघा. इथं आपलं बटाटा शिजून तयार आहे, त्याची फक्त हवा जायची बाकी आहे. इथं आपलं तिखट पाणी पण तयार आहे. सेम आपल्याला गावात भेटतंय तसं पाणी तयार झालं आहे बघा. चला पुढची प्रोसेस चालू आहे. इथं मी भिजवून घेतलं आहे पीठ, त्याच्यात आपल्याला बुंदी सोडायची आहे, खारी बुंदी. चला आपलं तिखट पाणी पण तयार झालं. आणि इथं बघा मी बटाट्याची भाजी म्हणजे आपल्याला पाणीपुरीत घालण्यासाठी जी लागते भाजी ती तयार केली आहे. तर बटाटा उकडून घेतला, त्याला स्मॅश केला. आता कांदा बारीक चिरून टाकला, परत काय चवळी ही त्याला शिजतानाच टाकली होती. परत मसाला वगैरे टाकून घेतलं, मीठ टाकलं आणि चाट मसाला पण टाकला आणि वरून थोडंसं कांद्याची पात पण टाकून घेतली. आता आपलं पीठ पण भिजलं असेल, आता आपण पुऱ्या पण करून घेऊया आणि ह्याची बुंदी पण सोडून घेऊया. चला आता पुऱ्या पण लाटून घेऊया. पातळ लाटायच्या म्हणजे कुरकुर होते. आता पहिल्यांदाच करायला लागले, काय गोळ होते काय माहिती.
हम्म. <laughs> जी चांगलं जी हम्म.
मग काय करायचं करायचं असते, बघायचं असते करून करून. होय, नवीन जुनं काय तर काय तर.
हम्म. जी चांगलं झालं नाही ती सांगते ती खाणारी.
मग काय सांगते ती बाया
<laughs> मग खात्या ती, खात नाही ती, असं होत नाही.
होत नाही ना असं बुकळं ठेवू का तरी.
हम्म. बर कर. हम्म.
फुगली का पुरी? चला शिवानी आली आता एक एक पुऱ्या द्यायला मला.
घेऊनच बसली मी हातावर.
शिवानी तू मध्ये मध्ये केल्यावर होत नाही बघ, का होतंय?
होतंय कसं
मस्त पैकी. आता
फुगली फुगली
आता थांबा, फुगताना दाबायचे थांबा. हे बघा, असं असं त्याला असं असं करावं लागते तेव्हा ती टम्मू फुगते आहे का बघा.
टंपू.
चला सगळ्या पुऱ्या वगैरे तळून झाल्या. आता आपण चिंचेचं पाणी करूया, गोड लेकरांसाठी गोड पाणी. चला इथं पुऱ्या रेडी आहे त्या, इथं बुंदी रेडी आहे, परत इथं बटाटा पण रेडी आहे. त्याच्यात सगळंच टाकून आणले, कांदा, कांद्याची पात वगैरे. इथं प्लेटा घेऊन आले. इथं आपलं गोड पाणी आणि इथं तिखट पाणी खाली ठेव.
आणि हे बघा
आता आता ही आपल्याला तिखट पाण्यात बुंदी टाकून घ्यायची.
मम्मी
बस कशाने हो
मम्मी मम्मी तू सगळं आणलंय पण मीठ आणायचं राहिलं.
तसलं मीठ वय हाय की, थांबा ती बुंदीच खातो का आता? तर आत्या पण आले द्यायचं. आत्या आता खाऊन सांगते पाणीपुरी कशी आहे, भरून खावा आत्या सांगा.
भरून खाऊ काय?
हां
आणि लाया पुरी
मला वाटलं भरून देते काय असं वाटलं.
अहो माझ्या हातात मोबाईल आहे, एका हातानं कसं भरून एका हातानं, मग तुम्ही धरावं लागेल.
जरा
खुशी थांबा, आईला भरू दे.
काय तिकीट पाणी गोड पाणी
आणि तू थोडं खाणी थोडं खाणी. चांगलं झालं, चांगलं झालं, पाणीपुरी सारखं झालं.
लागते का? लागते है ना? गावात नांदताव तसलंच.
हं, तसलं झालं.
शिवाने तू भरून खा. शिवानी तर खालीच साठी.
गोड पाणी
पाणी चांगलं.
हम्म नाटक म्हणा. प्लेट घे, प्लेट घे की जवळ.
कसं लागतं या?
आता आलो मेन साहेब आलं, चव चव सांगणार.
कशाला हळद टाकणार काय? हळद टाकले.
खावा तरी तवरच झालं चालू. काय नाव ठेवायला चांगलं काय म्हणायला येत नाही.
एक मिनिट हा. जरा कडक कडक घेऊ. टाकलेलं फास्ट करतो ना.
हां हां
हो. हा, केलं.
मग सर खुशी, सर खुशी.
मिरची ठेचा कमी येतो बाबा. नाहीतर काय, हे काय अद्रक.
हम्म.
माझं
झालंय का?
विकत लिहून झाली, विकत लिहून.
झालंय ना?
हा मग एक नंबर झालं, खरंच एक नंबर.
<laughs>
खोटं कोण तारीफ नाही, खरं चांगलं आहे.
नशीब नशीब. चरण कुठं आहे तुमचं? चरण कुठं आहे?
चरण गेला रामचरणकडं.
<laughs>
चांगलं झालंय, पण मी एकच खाणार.
हां, डाएटवर आहे तर डाएटवर
डाएट असलं की तीन दोन चार महिने पक्का डाएट असतो आपल्या, तीन महिने तर कमी.
है ना, है ना.
हम्म.
जाऊ दे, एक खाल्लं माझ्यासाठी तेवढंच बरं आहे.
चांगलं चांगलं, एक नंबर झाले खरंच. तोंडाला पाणी सुटायचे उठावे.
<laughs> लागतंय का चांगलं लागतंय? कसं पप्पाला आणते तर गावात ना तसं लागतंय ना? तर झाली बघा आमची पाणीपुरी तयार एकदम. खायसाठी पण लागला मी खायला लागला नुसतं.
म्हणजे मला आवडतं.
मी तर काय म्हणली की खायला आवडते असं म्हणायचं होतं. तर चला आम्ही आम्ही खाऊन घेत आहोत, तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण करून बघा.
हां, आम्ही पाणीपुरी केली तशी चांगली लागते का, तुम्ही पण करून बघा. चला, tata, bye bye.
Bye bye.